पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात मतदान न केल्यास दंड भरावा लागतो? A Bharat, B Japan, C Canada, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न बघा, हिवाळ्यात गरम पाणी पिल्याने कुठला आजार बरा होतो? ए ब्लड प्रेशर, बी वजन कमी, सी ॲसिडिटी, डी ताप जातो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वजन कमी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या क्रिकेटपटूचे टोपण नाव गब्बर आहे? A Mahendra Singh Dhoni, B Virat Kohli, C Shikhar Dhawan, D Sachin Tendulkar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शिखर धवन. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात स्वच्छ नदी कोणती आहे? A Godavari, B Sarayu, C Umngot, D Narmada. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उमंगोट. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त लांब अंतर पार करणारी रेल्वे कोणती आहे? A Modi Express, B Rajdhani Express, C Vivek Express, D Vande Bharat Express. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विवेक एक्सप्रेस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या तोंडामध्ये जीभ नसते? ए बेंडूक, बी मगर, सी हत्ती, डी साप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मगर. पुढचा प्रश्न आहे, जिजाबाई यांचे माहेर कोणत्या घराण्यातील होते? A Nimbalkar, B Jadhav, C Bhosale, D Shinde. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जाधव. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधापासून औषधे बनवली जातात? ए मांजर, बी उंट, सी बकरी, डी म्हैस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उंटाच्या दुधापासून. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या D M education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.